या जिल्हा परिषद गटातले पंचायत समितीचे उमेदवार ललिता म्हात्रे, वैभव म्हात्रे, उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि खास करून उपस्थित असलेले माझे मित्र, सर्व पत्रकार, खरं तर सुरुवात कुठून करायला पाहिजे? कारण कोणतरी बोलला होता, संजय जांभळे गेर लवकर टाकतो. हा मला सवय आहे, पण माझा गेर हा तत्वाचा असतो. त्याचं कारण आज सुंदर उदाहरण मिळालं. अतुल साहेब, मी खरा तर भाग्यवान आहे की जयंतभाई सारखा लढवय्या, त्याच्यानंतर जे युनियनचे पूर्ण हिंदुस्थानचे अध्यक्ष भाई जगताप साहेब आणि आमचे भावी होणारे आमदार अतुल साहेब यांची भाषणं झाल्यानंतर मला भाषण करायला मिळालं. मला वाटतं हे आता खरं तर आज माझी इच्छा होती की जयंतभाईंनी पण भाषण ऐकावं. ठीक आहे, काही गोष्टी असतात. 2007ला मला पहिला जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला तो लोकांनी कन्वर्टीतून पैसे काढून डिझेलसाठी दिले आणि जनतेने मला उभा केला आणि जनतेने निवडून दिला हा संजय जांभळे. 2012ला पुन्हा निवडणूक लागली आणि पुन्हा असा योग आला की ह्या जनतेने मला आणि माझ्या सौभाग्यवतीला दोघांनाही जिल्हा परिषदेवर पाठवलं. त्याच्यानंतर 2017 आली. 2014ला असं काय घडलं की जिल्ह्याचा मी अर्थबांधकाम सभापती असताना, दोन जिल्हा परिषद सदस्य असताना शिवसेना पक्षातून मला उमेदवारी नाकारली. आज 80% समाज हा आगरी समाज असताना 1% समाजाच्या व्यक्तीला उमेदवारी दिली आणि खऱ्या अर्थाने आपला स्वाभिमान दुखेल. आगऱ्याचा बच्चे आहे, आगरी टिकेल तरी सर्व बाकीची जनता टिकेल. आगरी समाज हा खऱ्या अर्थाने टिकायला पाहिजे. 2017ला माझा पराभव झाला जिल्हा परिषदेला आणि ते बरं झालं पराभव झाला, नाहीतर पुन्हा 2007 सारखी आता जी 2026 ला जनता बोलते की साहेब तुम्ही उभे राहा, हरिओमला वाटलं मी उभा राहणार नाही. त्यांनी सहज घेतलं की आता जांभळे साहेब पुन्हा मरगल आलेले आहे. पण ज्या वेळेस जांभळे साहेब बाहेर पडले तेव्हा हरिओमचा परतीचा प्रवास चालू झाला. कारण जेव्हा या जिल्हा परिषदेचा अर्थ बांधकाम सभापती होतो तेव्हा कधीही विचार केला नाही की हा माझा प्रभागातला गाव आहे. पूर्ण पेण तालुक्यामध्ये जिथे जिथे मला काम करता येईल, जिथे जिथे कामाची पाटी लावता येईल तिथे मी प्रामाणिक काम केलेलं आहे. हरिओमला भाग्यवान होता की 5 वर्षाची 8 वर्ष मिळाली. असं कोणाला मिळतं का? जनतेची सेवा करण्यासाठी 5 वर्षे मिळाली तर भरपूर काय मिळतंय, पण हरिओम या शब्दासाठी ईश्वराने आणि 3 वर्ष वाढवून दिली. पण त्या 3 वर्षामध्ये पण एकही काम करता आलं नाही हो. ज्याला प्रतिनिधी दिल्यानंतर त्याला नेतृत्व पाहिजे, त्याचं कर्तृत्व पाहिजे आणि दातृत्व पाहिजे. नेमकं तेच नाही त्यांच्याकडं. म्हणून आता जनता सांगते की जुना तो सोना. काय बोलते? जुना तो सोना पाहिजे आता. आणि नक्कीच सांगतोय की या जनतेने 10 दिवसापूर्वी ठरवलेलं आहे की संजय जांभळेलाच आपण निवडून द्यायचं आहे. येणाऱ्यांचं काय साड्या येऊ दे, काही येऊ दे, यांना साड्यामध्ये गुंडलून टाकायचे. आता गेर टाकणारा दुपारपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये होता आणि संध्याकाळी शिंदे गटामध्ये गेले. अरे ज्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही गेले त्या तालमीत वाढलेला आणि तालमीत घडवणारा हा संजय जांभळे होता. कळेल लवकर.
आम्ही काय जनतेची लेवी खाली नाही, आम्ही काय भाताचे 7-7 किलो भात काढला नाही. लक्षात ठेवा, 2014-15ला, 2014-15ला या बोर्जे गावचे सरपंच महेंद्र ठाकूर होते आणि फिल्टर प्लांट त्यांनी चालू केलं तेव्हा विरोध करणारा हाच मिलिंद. लक्षात घ्या. अरे, तुमची भांडणं कशामुळे झाली? तुमची भांडणं दोघांची कशामुळे झाली? आता काय झालं माहितीये का? दोन भोक्यांचं भांडण झालंय. हा जनतेचा माकड नक्की त्यांचा खावा खाऊन निवडून येणार, यात तीळ मात्र शंका नाहीये. अरे, तुम्ही 14 वर्ष वनवास भोगलात, मग 11 वर्ष सत्तेत होतेत ना? भारतीय जनता पक्षाचे तुम्ही प्रवक्ते होतेत ना? मग सत्ता असताना सुद्धा तुम्हाला पाणी प्रश्न का सुटला नाही? आणि आता तुम्ही दुसऱ्याकडे गेल्यावर मी हे करीन, ते करीन. अरे, परवाच 12 तारखेला, 12 तारखेला जानेवारीला फतवा काढला, आठवड्यातून एक दिवस पाणी. वा रे वा, निवडणूक आली की यांचं प्रेमपत्र चालू असते. दुःख एवढंच आहे की सर्व सरपंच शेका पक्षातून बीजेपी मध्ये गेले आणि तो फतवा त्यांनी दाबून ठेवला. परंतु त्यांना माहिती नाही की या जिल्ह्याचा अर्थ बांधकाम सभापती होतो, त्याच्यामुळे ती एक नोटीस मला त्यांनी दिली आणि 15 तारखेला पत्रकार परिषद घेतली. जानेवारीच्या 15 तारखेला पत्रकार परिषद घेतली. आणि मग जेव्हा मी तो आवाज उठवला तेव्हा त्यांनी सांगितलं की आता 2 दिवस आड पाणी येईल. अरे, आमच्या जनतेशी का खेळता? या खारेपाट विभागाची तुम्हाला आठवण, निवडणूक आली की यांना खारेपाट विभागाची आठवण येते. आमदार खासदार तिथे गोट्या खेळत बसतात आणि आमच्या गोरगरीब जनतेवर हे राजकारण करत असतात. एवढे दिवस काय सांगत होते रवी शेठ? अरे, ते धैर्यशील पाटलांना तुम्ही निवडून दिलात, आता त्यांच्याकडे पाणी मागायला जा. ते महाशय पडले की काय सांगायचे? अरे, आता रवी काका आपला निवडून आलाय, त्यांच्याकडे. म्हणजे आमच्या समाजाने, आमच्या जनतेने यांच्याकडे ससे उलपट. हा पाप भोगणार कुठं? हा पाप भोगणार कुठं? आणि आता आम्ही बोलतो की तुम्ही आता खासदार झालात, तुम्ही आमदार झालात, आता तुम्ही एकत्र आलात, मग हा पाणी प्रश्न का सुटत नाही? परंतु त्यांना माहिती आहे की या खारेपाट विभागाचा पाणी प्रश्न ठेवत जोपर्यंत ठेवू तोपर्यंत आपण निवडून जाऊ, पण याच्या पुढे असं आता होणार नाही आणि ही जनता सहन करणार नाही. खर तर उमेदवार कसा असावा? उमेदवार सर्वसामान्य जनतेमध्ये वावरणारा असावा. उमेदवार लोकांची अडीअडचणी रात्री 2 वाजता पण उठून जाण्याची ताकद ठेवणारा असावा. उमेदवार कुठली अडचण असेल तर कुठल्याही पावसाची किंवा कुठलीही तमा न बाळगता त्यांनी त्याचं काम करायला पाहिजे. असा उमेदवार पाहिजे आणि असाच प्रतिनिधी पाहिजे. मग आमच्यात गुण कुठं कमी आहेत? आता जनताच सांगते की जांभळे साहेबांशिवाय पर्याय नाही. आहे का? ही सत्यता आहे. आणि खरंच तुम्हाला सांगतो की आत्ताचे जे काही उमेदवार आहेत, अहंकाराने फुगलेले आहेत, शिष्ट वागणं, जनता कदापि तुम्हाला मतदान करणार नाही. मी खटारा या शेतकरी कामगार पक्षाच्या निशाणीवर, शेतकरी कामगार पक्षाचा मी सर्वसामान्य कार्यकर्ता उभा आहे. परंतु नक्कीच सांगतो की ज्या वेळेस ही जनता मला निवडून देईल, तेव्हा पाणी प्रश्नासाठी मोर्चा पहिला आमदाराच्या घरावर जाईल, यातील मात्र शंका नाही. भरपूर आम्ही मोर्चे नेले अधिकाऱ्यांवर, भरपूर आम्ही मोर्चे नेले इकडे तिकडं. पण आता ज्या प्रतिनिधींनी यांना आमदार केले, ज्या प्रतिनिधी प्रति लोकांनी यांना खासदार केले, तर पहिले मोर्चे यांच्या घरावर न्यायचं की आता आम्हाला तुम्ही पाणी पाजायचं आहे आणि तेव्हाच आम्ही गप्प बसणार. याच्यासाठी कळकळीची विनंती करतोय की तुम्हाला या जिल्हा परिषद या खारेपाट्यासाठी संजय जांभळे यांना निवडून द्यावं लागेल. इतिहास आहे. प्रशासन कसं चालवायचं ते माझ्याकडून शिका. आजचा इतिहास हा खरा इतिहास आहे. आणि म्हणून बोलते की सगळे बोलतात की संजय जांभळे हा खऱ्या अर्थाने जनतेमध्ये वावरणारा माणूस आहे. आणि आज माझ्यासोबत जे आहेत वैभव म्हात्रे आणि खास करून आमच्या ललिता म्हात्रे, एकदम सुशिक्षित आहेत. त्यांनी चांगल्या हायस्कूलवर काम केलेलं आहे आणि चांगला अभ्यास आहे त्यांना. नक्कीच सांगतो, येणाऱ्या 7 तारखेला निशाणी 4 नंबरची आहे आणि त्या 4 निशाणी नंबरच्या, 3 नंबरच्या आणि पुन्हा 4 नंबरच्या खटारे या निशावर भरघोस मताने मला निवडून द्याल आणि पुन्हा शिवतीर्थावर मला पाठवाल एवढी. परंतु त्या शिवतीर्थावर लिहिलेलं आहे काय की तुका म्हणे पाहिजे जातीचे, येडे गबाल्याचे काम नव्हे. यांनी फक्त नको तिथेच कॉमेंट्री करावी आणि मग आम्हाला जनतेला ज्ञान शिकवायचं. तर बऱ्यापैकी शासकीय अभ्यास केलेला माणूस आहे. काय झालंय, त्या वाशीमध्ये माती खाल्ली कोणी? त्या सरपंचानी. आता त्या सरपंचानी माती खाली, पण आता हरिओमला माती खायची वेळ आली. ही आज अवस्था झालेली आहे. करते कोण आणि भरते कोण? कारण ह्याच्यात कर्तृत्वच नाही, यांच्यात दातृत्वच नाही आणि यांच्यात नेतृत्वच नाही. फक्त भ्रष्टाचार ना भ्रष्टाचार करण्याची यांच्यात ताकद आहे. आणि परवा बोरीमध्ये 2017ला सांगितलं होतं की बोरीची खाण आम्ही बांधणार. बांधली का हो? पत्रकार, बांधली का? नाही बांधली. आता पाणी कुठं आलंय? पूर्ण शेती बुडाली. पाठीमागची घरं आता घरात पाणी जाण्याची वेळ आली. कशाला लोकांना खोटं आश्वासनं देता आणि मग सांगता मी दानशूर आहे? काय दानशूर आहे ते क्रिकेटवाल्यांना, कबड्डीवाल्यांना माहिती आहे. आज इथे खऱ्या अर्थाने सर्व जमले. सर्व मतदार बंधूंना मी हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखेला खटारे या निशाण्यावर मतदान करून मला भरघोस मतांनी निवडून द्याल, एवढीच विनंती करतो आणि माझा भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.